माहूरच्या आई भवानी रेणुका मातेचे उपशक्तिपीठ असलेल्या धामणगाव रेल्वे तालुक्यातील मंगरूळ दस्तगीर येथे श्री मंगलादेवी संस्थान तसेच श्री मंगलचंडी यज्ञ महोत्सव आयोजन समितीतर्फे बावन्न शक्तिपीठात्मक बावन्न कुंडीय मंगलचंडी यज्ञ महोत्सव दिनांक दहा व अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी संपन्न झाला. श्री मंगलादेवी संस्थान मंगरूळ दस्तगीर येथे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची द्वितीय सरसंघचालक गोळवलकर गुरुजी यांचे एकोणीसशे बेचाळीसला आगमन झाले होते. त्यांनी यावेळी मंगला मातेचे दर्शन घेऊन संघाच्या कार्याचा आढावा सुद्धा घेतला होता. या अनुषंगाने शनिवारी सकाळी सहा वाजता श्रींचा महाअभिषेक, साडेआठ वाजता मंगलादेवी यज्ञ प्रारंभ, दुपारी दीड वाजता सौ कांचनाताई नितीनजी गडकरी यांच्या हस्ते महाआरती, तसेच सायंकाळी साडेचार वाजता विज्ञान व चिकित्सा या विषयावर डॉक्टर अनुप देव यांचे मार्गदर्शन आणि सायंकाळी साडेसहा वाजता आरती, तसेच रविवारी सकाळी सहा वाजता श्रींचा महाअभिषेक, सकाळी साडेआठ वाजता श्री मंगलचंडी यज्ञ पूर्णाहुती, सकाळी दहा वाजता आमदार प्रताप अडसड यांच्या हस्ते महाआरती व दुपारपासून सहस्त्र दाम्पत्य भोजनाचं आयोजन करण्यात आले होते. या धार्मिक उत्सवाच्या पूर्वी मंगरूळ दत्त येथील श्री गणेश, श्री रामचंद्र, श्री सिद्धेश्वर महादेव, परमहंस पांडुरंग, ग्रामरक्षिणी श्री मातामाय, श्री दत्तात्रेय, मारुतीराय बेट रघुनापूर, श्री परमहंस लहानुजी महाराज, श्री बगाजी महाराज, त्रिमूर्ती मंदिरातील संतश्रेष्ठ आदी सर्व ग्रामदेवतांना विधिवत निमंत्रण पत्रिका, अक्षत तसेच श्रीफळ आणि दुपट्टा ग्रामदेवतांच्या चरणी नतमस्तक होऊन अर्पण केला. मंगलचंडी यज्ञ निर्विघ्नपणे संपन्न व्हावा तसेच केवळ गावातील नव्हे तर संपूर्ण विश्वात सुख, शांती, समृद्धी, समाधान प्राप्त हो अशी सर्व उपस्थित भक्तांनी प्रार्थना करून सर्व ग्रामदेवतांना सुद्धा निमंत्रण देण्यात आले होते. या बावनकुंडीय महायज्ञात अनेक दाम्पत्यांनी पूजन केले व पूजनानंतर दाम्पत्य सहस्त्र भोजन सुद्धा त्याचप्रमाणे मोठ्या प्रमाणात महाप्रसादाचा लाभ नागरिकांनी घेतला. सर्व महिला भगिनींना आयोजकांकडून त्यांची ओटी भरण्यात आली. या प्रसंगी मंगलामाता देवस्थान अध्यक्ष, संचालक व सर्व पदाधिकारी सोबतच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आपण आलो आहे श्री संस्था मंगलादेवी इथे आणि माझ्यासोबत आहे या संस्थांचे मुख्य पुजारी मोहन देव. ते आपल्याला या कार्यक्रमाबद्दल व्यवस्थित आणि रीतसर माहिती देतील.
रेणुका माता की जय. हा या ठिकाणी एक बावनकुंडात्मक मंगलचंडी यज्ञाचं आयोजन केलं आहे आणि या यज्ञामध्ये जवळजवळ एकशे चार यजमान हे यज्ञाकरता बसले होते. कालपासून हा यज्ञ सुरू झालेला आहे. म्हणजे काल म्हणजे दहा तारखेपासून हा आणि आज अकरा असा दोन दिवस हा यज्ञ संपन्न झाला. काल गणपतीपूजन, पुण्यावाचन हा विधी होऊन त्यानंतर सुंदर असा अग्नी निर्माण करण्याचा म्हणजे वैदिक काळामध्ये, जुन्या काळामध्ये अग्निमंथाने जो अग्नी प्रगट करून यज्ञ स्थापन करत होते, अग्नीमध्ये स्था यज्ञामध्ये अग्नी स्थापन करत होते, त्या पद्धतीनुसार काल सर्व विद्वानांनी वेदातल्या वेगवेगळ्या मंत्रांचं उच्चारण करून अग्नीच्या अग्निदेवतेच्या वेगवेगळ्या मंत्रांचं उच्चारण करून अग्नी अरणिमंथनाने अग्नी प्रगट केला आणि प्रत्येक कुंडामध्ये तो अग्नी स्थापित करण्यात आलेला आहे. आणि विशेषतः म्हणजे या यज्ञाच्या वेळेला हे यज्ञ जे आहे हे आपल्या पृथ्वी तलावावर जे बावन्न प्रकारचे शक्तिपीठ आहेत त्या बावन्न प्रकारच्या शक्तिपीठांचं प्रतीक म्हणून आपण या ठिकाणी बावन्न कुंड हे केले होते. तर आणि त्यानंतर आजच्या दिवशी जे आहे आज पूर्णाहुतीचा सुंदर असा कार्यक्रम झाला आणि त्यानंतर या ठिकाणी एक हजार दाम्पत्य म्हणजे जोडपे, ज्याला आपण स्वाशीन ब्राह्मण म्हणतो, असे जोडपे या ठिकाणी जेवायला आहेत. आणि या ठिकाणी असा सुंदर हा कार्यक्रम विशेषतः म्हणजे माझे जे सर्व सहकारी आहेत, आमचे विवेक देव आहेत, त्यानंतर आमचे भूषण पिंपळे आहेत, त्यानंतर आमचे कृष्णाभाऊ मारोटकर आहेत, पोपळघटे आहेत, म प्रशांतभाऊ शेटे आहेत. आता सर्वांचं नाव घेणं काही शक्य नाही आहे, परंतु सर्वांनी या ठिकाणी जवळजवळ आठ दिवसापासून प्रयत्न अनेक प्रकारांनी मदत केली आहे, अनेक प्रकारांनी कष्ट घेतले आहेत आणि त्याच्यामुळं हा यज्ञ हा संपन्न झालेला आहे. या यज्ञाच्या प्रित्यर्थ सर्व यजमानांनी त्यांच्या त्यांच्या परीने भरपूर प्रकारचं योगदान या ठिकाणी दिलं आहे. कोणी आर्थिक स्वरूपात दिलेलं आहे, कोणी धान्याच्या स्वरूपात दिलेलं आहे. अशा प्रकारचे अनेक प्रकारांनी व्यवस्थित असं मदत केलेली आहे. आणि विशेषतः म्हणजे भगवती मंगला माता, भगवती पिंगला माता, रेणुका माता यांच्या कृपेनं असं मी असं ऐकलं आहे की मंगरूळच्या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस झालेला आहे, काही ठिकाणी गाराईसुद्धा आलेले आहेत, परंतु भगवती मंगला मातेच्या कृपेनं या मंदिरामध्ये कोणत्याही प्रकारचं या यज्ञ का यज्ञाच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं विघ्न आलं नाही आहे. आणि विशेषतः म्हणजे हा सगळा मंडप खुला असून मोकळा असूनही भगवतीची अशी काही कृपा आहे की रात्रीच्या वेळेला कुत्रे वगैरे हे सुद्धा आतमध्ये आले नाही. ही सर्व भगवती मातेची कृपा आहे. आणि माझ्या सगळ्या बहिणी, माझे सगळे भाऊ या सगळ्यांनी खूप मेहनत करून हा यज्ञ यशस्वी केला, याच्याबद्दल मी सर्वांना नमस्कार करतो. रेणुका माता की जय.
श्री मंगलचंडी यज्ञाचा मोठा महोत्सव इथे होत आहे. या प्रित्यर्थ येथे उपस्थित असलेले सगळे भाविक भक्त आणि त्याचबरोबर आपल्याला उपस्थित होऊन लाभलेले माजी खासदार सुरेशरावजी वाघमारे या मंगलचंडी यज्ञबद्दल आपल्याला आपली प्रतिक्रिया देतील.
शतचंडी यज्ञाच हा उत्सव मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पार पडलेला आहे. खरं म्हणजे हे स्थान फार पुरातन स्थान आहे आणि व्यक्तिशः माझी या ठिकाणी श्रद्धा आहे. गेल्या पंचवीस तीस वर्षापासून मी या ठिकाणी देवीच्या दर्शनासाठी येत राहत होतो. माहूरगडच्या देवीची प्रतिकृती प्रती या ठिकाणी अनुभवास मिळते. या ठिकाणच्या ट्रस्टने मला या ठिकाणी यजमानपद हवनाकरता दिल्यामुळे मी काल आणि आज दोन दिवस या ठिकाणी या यज्ञामध्ये सहभागी झालो आणि आज या ठिकाणी हजारो भक्त या सोहळ्यामध्ये सामील झाल्याचं चित्र आम्ही पाहतो आहे. खरं म्हणजे देशामध्ये गेल्या दहा वर्षामध्ये वीस वर्षामध्ये आपलं धार्मिक क्षेत्र, सनातन धर्म याच्याबद्दलची आपली पुरातन जी संस्कृती आहे या संस्कृतीला आज लोक एक्सेप्ट करत आहे, त्याचं अनुकरण करत आहे, आचरण करत आहे आणि त्याचं प्रत्यक्ष या ठिकाणी पाहायला मिळते. आज हा सोहळा या परिसरातील फार मोठा सोहळा होता. अत्यंत गणमान्य मंडळी या ठिकाणी येऊन गेली आणि धार्मिक क्षेत्रातील बरेचसे संत महंत या ठिकाणी येऊन गेले.
मागील बाजूनी बाहेर जाण्याची व्यवस्था आहे, कृपया मागून जावे, समोरून कोणीही जाऊ नये. बाहेर जाण्याची व्यवस्था पाठीमागून आहे.
परमपूजनीय गोळवलकर गुरुजी
शक्य असल्यास पात्रावळी समोरच्या कार्यक्रमात टाकाव्या.
हे ठुक हे सुद्धा या ठिकाणी एक ऐंशी वर्षापूर्वी येऊन गेले, याची सुद्धा एक वेगळं महत्त्व.
कोणीही उपाशी उरू नका,
तसं धार्मिक क्षेत्रामध्ये पूजनीय गुरुजींचं वेगळं स्थान आहे, ते या ठिकाणी सुद्धा येऊन गेले.
पात्रामध्ये अन्न उष्ट टाकू नका. सचिन देशमुख.
यावर्षी त्या विषयाला त्यांच्या येण्याला ऐंशी वर्ष पूर्ण होत आहे. त्याही अनुषंगाने या ठिकाणी येण्याचा आणि दर्शनाचा योग आला. अत्यंत आनंद झाला, अत्यंत प्रसन्नता या ठिकाणी वाटली. एवढंच.
आज श्री रेणुका मातेचं अर्धशक्तिपीठ असलेलं आणि आता देशामध्ये सुद्धा सुप्रसिद्ध अशी मंगळा माता मंदिराच्या या प्रांगणात मंगलाचंडी यज्ञ संपन्न होत आहे. या हे मंदिर किंवा हे देवी आजूबाजूच्या पंचक्रोशीत सुप्रसिद्ध असं आहे, विदर्भातसुद्धा प्रसिद्ध झालेलं आहे. एकोणीसशे बेचाळीस साली राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे द्वितीय सरसंघचालक परमपूजनीय गोळवलकर गुरुजी या या ठिकाणी स्वर्गीय आप्पाजी जोशी यांच्यासोबत दर्शनार्थी म्हणून या ठिकाणी आले. तेव्हा त्यांचं असं लक्षात आलं की हे भगवती स्थान जागृत आहे आणि तेव्हापासून या मंदिराची या ठिकाणी श्रद्धा स्थान वाढले आणि श्रद्धाळूंची गर्दी व्हायला लागली. एकोणीसशे ब्याऐंशी साली याच ठिकाणी शतचंडी यज्ञसुद्धा पार पडलेला आहे. आज मंगलाचंडी यज्ञ हा त्याचा दुसरा भाग असावा आणि परमपूजनीय गोळवलकर गुरुजी यांचा पदस्पर्श झालेल्या स्थानाला विद्यमान सरसंघचालक पूजनीय मोहनजी भागवत यांचेसुद्धा आपल्या मंगरूळमध्ये सरसंघचालक म्हणून पहिल्यांदा आणि यापूर्वी प्रांत सह प्रांत प्रचारक प्रमुख असताना दोनदा या ठिकाणी पदस्पर्श झाला आहे. येत्या चोवीस फेब्रुवारीला या ठिकाणी पूजनीय सरसंघचालक मोहनजी भागवत येत आहे. त्यांचा सकाळी साडेनऊ वाजता आगमन आहे आणि इथेच त्यांच्यासमोर प जवळजवळ पाच हजार भक्त हनुमान चालिसाचं पठण करणार आहे. असा हा सुदिन या ठिकाणी जुळून आला आणि जवळजवळ एकावन्न कुंड या ठिकाणी यज्ञकुंडचं पूजन झालेलं आहे. अनेक यजमान यजमानांसोबत अनेक श्रद्धाळू इथे जमा झालेले आहे. या स्थानाचं महात्म्य हे आता देशाच्याच नव्हे तर देशाच्या सीमा ओलांडून आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा जाईल अशी मला आशा आहे आणि श्री मंगला माता या संपूर्ण विश्वाचं कल्याण करेल अशी एक तिचे चरणी प्रार्थना करतो आणि माझ्या दोन शब्दाला विराम देतो. जय मंगला माता, जय श्रीराम.
AS news महाराष्ट्रासाठी धामणगाव रेल्वे येथून सहसंपादक राजीव शिवणकर सोबत प्रतिनिधी संतोष वाघमारे.